नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागातर्फे नेरुळ, तुर्भे व ऐरोली विभागात निष्कासनाची कारवाई. Navi Mumbai महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने नोटीस देऊनही संबंधितांनी नोटिसाची दखल न घेतल्यामुळे अनधिकृत बांधकामाविरोधात Navi Mumbai महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या निर्देशनानुसार व अतिरिक्त आयुक्त परिमंडळ दोनचे डॉक्टर राहुल गेटे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभागाने नेरुळ, तुर्भे व ऐरोली विभागात निष्कासनाची कारवाई करण्यात आलेली आहे. Navi Mumbai महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील ऐरोली विभागात सेक्टर नंबर चारमधील इमारतीचे बांधकाम Navi Mumbai महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे काम सुरू केले होते. सदर अनधिकृत बांधकामास ऐरोली विभागामार्फत महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टमधील कलम चोपन्न अन्वये नोटीस बजावण्यात आली होती. संबंधितांनी केलेले अनधिकृत बांधकाम स्वतःहून हटवणे आवश्यक होते, परंतु त्यांनी अनधिकृत बांधकाम सुरूच ठेवले होते. सदरचे अतिक्रमण बांधकाम आठ जानेवारी रोजी अतिक्रमण मोहीम राबवून सदर बांधकाम अंशतः निष्कासित करण्यात आले. या धडक मोहिमेसाठी चार डंपर, दोन गॅस कटर, चार ब्रेकर, पंधरा मजूर व एक मुकादम यांचा वापर करण्यात आला होता. या मोहिमेकरता जी विभाग ऐरोलीचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर अंकुश जाधव, कनिष्ठ अभियंता संदीप म्हात्रे व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सदर कारवाई अंतर्गत दंडात्मक शुल्क रुपये पन्नास हजार रुपये वसूल करण्यात आले आहेत. तसेच यापुढे देखील अशा प्रकारे ऐरोली नगरात अतिक्रमण विरोधी कारवाई अधिक तीव्र केली जाणार असल्याचे अतिक्रमण विभागाच्या वतीने सांगण्यात आले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.